Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. अगदी पहिल्या प्रयत्नात यशस्वी भाकरी टम्म फुगलेली आपल्याला बनवायची आहे, अगदी सोप्या साध्या पद्धतीनं. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपली भाकरी झालेली आहे आणि किती टम्म फुगलेली आहे. तुम्ही पहा, पापुंद्रा अगदी पुरेपूर निघालेला आहे. पहा, अगदी तुम्हाला पीठ कसं मळायचं, कशी शेकायची, कशी भाजायची आणि भाजल्यानंतर कुठं ठेवायची आहे अशी पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार आहे. पहा किती सुंदर टम्म फुगलेली भाकरी आहे. मस्त अशी टम्म फुगलेली भाकरी अगदी तुम्हाला सहज करता येईल अशी मी ही रेसिपी दाखवणार आहे. पूर्ण कशी भाजायची आणि पलटून ही कशी भा भाजायची हे तुम्हाला पूर्ण प्रोसेस मी दाखवणार आहे. अगदी पहा किती छान छान आपली भाकरी झालेली आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. मस्त अशा आपल्या भाकरी झालेल्या आहेत. आहे प्रत्येकाच्या घरात रोज होणारी ही रेसिपी आहे ती म्हणजे भाकरीची, जी ही भाकरी आरोग्य आरोग्यास अतिशय उत्तम अशी आहे आणि ही भाकरी प्रत्येकाला आलीच पाहिजे. त्यासाठी एकदम सोप्या साध्या पद्धतीत मी तुम्हाला टिप्स घेऊन सांगणार आहे. पीठ कसं मळायचं आहे, परत कसं तिंबायचं आहे, कशी भाकरी थापायची आहे, कशी तव्यावर टाकायची आहे आणि कशी शेकायची आहे आणि शेकल्यानंतर ही कशी आपल्याला साईडला काढून ठेवायची आहे, पूर्ण प्रोसेसनुसार मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर मस्त अशा टम्म फुगलेल्या भाकरीच्या पूर्ण पडदे आड असलेल्या भाकरीची आज आपल्याला रेसिपी पाहिजे आहे. तर वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. एक स्वच्छ प्लेट घेतलेली आहे आणि ज्वारीची चाळणी घेतलेली आहे. ज्वारीची चाळणी ही थोडीशी मोठाड असते आणि अशा प्रकारे एका मुठीनं टाकणे पीठ म्हणजेच एक भाकरी होणे आहे. तर प्रथम आपल्याला चाळून घ्यायचं आहे. जर तुमचं पीठ जर भरपूर दिवस जुना असेल तर तुम्ही गरम पाणी यूज करायचं आहे, जेणेकरून आपली भाकरी चिरणार नाही. तर शक्यतो ताजं पीठ असावं, मस्त भाकरी आपली होते. तर मी पीठ चाळून घेतलेलं आहे एक भाकरीचं आणि प्लेट खाली कॉटनचा कपडा ठेवायचा, जेणेकरून प्लेट सरकणार नाही. आणि एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता मी हे पीठ पिठात अगदी थोडं थोडं करून पाणी घालणार आहे. तुम्हाला जेवढं पीठ मळता येईल किंवा तुम्हाला जेवढं कम्फर्टेबल मळण्यासाठी पीठ वाटेल तेवढं चाळून घ्यायचं आहे. एक मूठ म्हणजेच एक भाकरीचं पीठ असतं.
तर अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, थोडा करायचा आहे आणि जास्तीत जास्त हाताच्या ह्या साईडनं प्रेस कर करायचं, जेणेकरून मस्त आपली भाकरीचं पीठ मऊ होईल आणि खुंदललं जाईल, जेणेकरून भाकरी आपली मस्त टम्म फुगली जाईल. जेवढं पीठ व्यवस्थित तुम्ही मळचाल तेवढी आपली भाकरी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगेल. तर पाहू शकता बोटापेक्षा ह्या हाताच्या ह्या साईडचा जास्त वापर होतो पीठ तिंबण्यासाठी आणि तोच करायचा आहे आपल्याला. अगदी तुम्ही नवशिकाऊ असाल तर तरी सध्या मी जे टिप्स सांगते ते फॉलो केले तर तुम्हाला मस्त भाकरी बनवता येईल. तर अगदी अलगदपणे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि कंप्लीट दोन ते तीन मिनटं मस्त असं पीठ आपलं एक जीव बारीक करून घ्यायचं आहे, खुंदलून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अगदी मऊ असं पीठ झालेलं आहे आपलं. आणि जेव्हा पीठ मऊ होतं तेव्हाच आपल्याला पूर्ण साईडनं असं प्लेटला करून घ्यायचं आहे, प्लेट स्वच्छ करायची आहे आणि तुमच्या हाताला जेवढं कम्फर्टेबल आहे तेवढंच पीठ घ्यायचं आहे. जेवढी तुम्हाला भाकरी थापता येईल तेवढीच आपल्याला घ्यायची आहे आणि अशा प्रकारे करायची आहे. पाहू शकता अशी मस्त करायची आहे. उरलेला पिठाचा गोळा साईडला ठेवायचा आहे आणि आता आपल्याला ह्या प्लेटवर थोडंसं पीठ चाळून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं घ्यायचं आहे आणि नंतर हाताने असं करायचं आहे जेणेकरून भाकरी चिटकणार नाही आणि हाताला थोडंसं लावायचं आहे आणि अगदी एका साईडनं असा हात आणि हे अशा प्रकारे थापायला चालू करायचं आहे. दोन ते तीन मिनटं अशा प्रकारे थापून झाल्यानंतर आपल्याला नंतर दोन हात घ्यायचे आहेत आणि मस्त अशा प्रकारे मस्त दोन्ही हाताने मस्त अशी दोन्ही हाताने आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. तर पाहू पाहू शकता एकदम मस्त मोठी भाकरी झालेली आहे आणि आता आपल्याला शेकायची आहे. गॅस सुरू केलेला आहे, लोखंडी तवा ठेवलेला आहे. शक्यतो भाकरी करण्यासाठी लोखंडी तवाच ठेवायचा आहे आणि अलगदपणे आपल्याला भाकरी उचलायची आहे. आता तुम्हाला उचलण्याची प्रोसेस दाखवते. ही भाकरी एक एका साईडनं अशा प्रकारे घ्यायची आहे आणि इकडून तीन ते चार बोटं घालून अशा प्रकारे घेऊन आता तव्यावर सोडायची आहे. अशा प्रकारे तव्यावर मी सोडली आहे आणि टाकल्यानंतर कंप्लीट आपल्याला दोन मिनिट आहे त्या कंडिशनमध्ये भाकरी ठेवायची आहे आणि नंतरच आपल्याला पाणी लावायचं आहे भाकरीला.
अशा प्रकारे अगदी मोजकंच पाणी लावायचं आहे, जास्त पाणी लावायचं नाही. अगदी स्लोमध्ये लावून घ्यायचं आहे, कारण तवा गरम असतो, भाकरी गरम असते आणि भाकरीवरचं पाणी सुकल्यानंतरच आपल्याला भाकरी पलटी मारायची आहे. दोन मिनटं झालेले आहेत. उलटणं घ्यायचं आहे आणि अगदी अलगदपणे अशा प्रकारे करून पूर्ण साईडनं भाकर कोरून घ्यायची. कोरून घेणे म्हणजेच अशा प्रकारे साईडनं त्याची साईड खुल्ली करणे आणि अगदी मध्यभागी उलटणं घालायचं आहे आणि अशा प्रकारे पलटी मारायची आहे. एकदम इझी, अगदी तुम्ही नऊ शिकाव असाल तरी काही प्रॉब्लेम नाही, मस्त अशी तुम्हाला भाकरी बनवता येईल. तर पाहू शकता साईडचं आपल्या एकदम खुल्या होत आहेत. खुल्या होत असतानाच आपल्याला अशा प्रकारे उलटण्याने करायचे आहे आणि बॅक साईड कशी झालेली आहे पाहू शकता, मस्त अशी झालेली आहे. अगदी आपल्याला फास्ट गॅसवरच भाकर भाजून घ्यायची आहे. तर बॅक साईड आपली पूर्ण भाजलेली आहे. थोडेसे काठ कच्चे आहेत ते मी भाजून घेणार आहे. जशी भाकरी प परिपूर्ण भाजचाल तशी खायलाही खमंग लागते, पिटाळ लागत नाही. पूर्ण काठ प्रथम भाजून घ्यायचे आहेत अशा प्रकारे आणि नंतरच आपल्याला भाकरी पलटी करायची आहे. अगदी तुम्हाला छोटे छोटे टिप्स सहित मी भाकरी दाखवत आहे. पाहू शकता पूर्ण भाकरी आपली साईडनं भाजून झालेली आहे, तेव्हाच मी भाकरी पलटी केलेली आहे. जर अगोदर पलटी केली असती तर भाकरी फुगली नसती आणि चवदारही लागली नसती. तर पाहू शकता किती सुंदर आपली भाकरी फुगत आहे, अगदी टम्म झालेली आहे. पहा एकदम स्टे स्टेप बाय स्टेप तर अशा प्रकारे शेकल्यानंतर तुम्हाला अशी पोळीसारखी टम्म फुगलेली भाकरी मिळेल. पाहू शकता किती सुंदर फुगलेली आहे. तर फुगल्यानंतरही गडबड करायची नाही, दोन मिनटं आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून मधला भाग भाकरीचा शेकला जाईल. तर पहा किती सुंदर, पाहू शकता दोन मिनटं आहे त्या कंडिशनमध्ये भाकरी फुगलेली ठेवलेली आहे. पहा किती सुंदर आपला भाकरीचा कलर आलेला आहे आणि किती परफेक्ट भाजली गेलेली आहे भाकरी. पाहू शकता किती परफेक्ट भाजलेली गे गेलेली आहे, एकदम भन्नाट अशी भाजलेली आहे. पहा अगदी परिपूर्ण भाजलेली आहे, आतमधून ही एकदम फुलून आलेली आहे. तर अशाच प्रकारे आणखीन पुढची भाकरी भाजून घेऊया.
अशा प्रकारे भाकरी शेकलेली आपल्याला अशा प्रकारे जाळीवर ठेवायची आहे थंड व्हायला, जेणेकरून वाफ निघाली जाईल, भाकर घामेजली जाणार नाही. भाकर थंड झाल्यानंतर आपल्याला दुरडीत टाकायची आहे. अगदी त्या प्रोसेसनुसारच मी दुसऱ्या भाकरीचंही पीठ मळून घेतलेलं आहे. पाहू शकता अगदी मऊ जरद सुंदर असं पीठ तिंबलेलं आहे आणि अगदी त्याच पद्धतीनं त्या स्टेपनं मी तुम्हाला भाकरी दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला करते वेळेस प्रॉब्लेम येणार नाही, अडचण येणार नाही आणि मस्त अशी आपली भाकरी होईल. तर उरलेला पिठाचा गोळा साईडला ठेवते. चाळणीत थोडं पीठ घ्यायचं आहे, चाळायचं आहे. अगदी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगत आहे जेणेकरून तुमची भाकरी खराब होणार नाही. आणि थोडंसं हाताला लावायचं आहे, हाताला लावल्यामुळे भाकरी आपली चिटकणार नाही. आणि एका साईडला अशा प्रकारे हात लावून आणखीन त्याच प्रोसेसमध्ये आपल्याला भाकरी थापून घ्यायची आहे. आणि आता दोन मिनिटांनी लगेच आपल्याला दोन्ही हाताने भाकरी थापून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं त्याच प्रोसेसनं आपल्याला भाकरी पूर्ण करून घ्यायची आहेत. पाहू शकता एकदम मस्त भाकरी आपली हे केलेली आहे. आता अशाच कंडिशनमध्ये उलटून पहा, आता आपण तव्यावर सोडणार आहोत. आता आता ही भाकरी आपली थंड झाली आहे. आता मी दुरडीत टाकून घेते. अशा प्रकारे दुरडीत टाकून घेतली आहे. दुसरी भाकरी आपण तव्यावर टाकली आहे, त्याला त्याच प्रोसेसनं पाणी लावायचं आहे. मस्त अशी अगदी सोप्या साध्या पद्धतीनं उत्कृष्ट पद्धतीची भाकरी तुम्हाला आज मी दाखवत आहे. पहा दोन मिनटं झाले आहेत, पाणी सुकल्यानंतर आपल्याला न उलताना अशा कंडिशनमध्ये घालायचं आहे. आणि पहा अगदी हलक्या हाताने आपल्याला भाकरी पलटी मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे पलटी मारून घेतली आहे. आता आपल्याला दोन ते तीन मिनटं अशाच कंडिशनमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून भाक भाकरी बॅक साईडची शेकली जाईल. पाहू शकता दोन मिनटं झालेले आहेत. मस्त अशी आपली भाकरी खालती खालच्या साईडला भाजत आहे. तर तुम्ही पाहू शकता आणखीन परफेक्ट भाजलेली नाही, मी आणखीन ठेवलेली आहे. आणि केव्हाही तुम्हाला खास टिप्स सांगते, भाकरी लोखंडी तव्यावरच करायची, जेणेकरून खमंग भाकरी लागते आणि व्यवस्थित चपली जाते. इतर तव्यावर भाकरी व्यवस्थित लागणार नाही, चवदार लागणार नाही. पाहू शकता मस्त अशी भाकरी आपली काठा साईड शेकली आहे. आता पलटी मारायची आहे. पहा जर तुम्ही परफेक्ट भाजली गेलेली असेल भाकरी तर नक्कीच आपली फुगली जाईल. पहा किती सुंदर फुगली आहे आणि किती टम्म झालेली आहे. तर त्यासाठी आपल्याला फ्रंट म्हणजे सुरुवातीचा भाग हा मस्त भाजला पाहिजे, तेव्हाच आपली भाकरी अशी टम्म फुगली जाईल, अगदी पोळीसारखी. तर पहा किती सुंदर फुगली आहे आणि आपल्याला मस्त अशी कडक शेकून घ्यायची आहे. दुसरी भाकरी ही तुम्ही पाहत आहात किती सुंदर झालेली आहे, किती परफेक्ट झालेली आहे. आणि ही परफेक्ट भाकरी का झाली आहे तर मस्त असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. तर पहा दोन्ही साईडनं मस्त शेकून घेतलेली आहे. आता ही साईड आपल्याला भाकरी प्रथम जाळीवर ठेवायची आहे. अशा प्रकारे पूर्ण काठापर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला जाळीवर अशा प्रकारे भाकरी अशा प्रकारच्या जाळीवर ही भाकरी ठेवायची आहे, जेणेकरून भाकरी आपली घाम घामजणार नाही किंवा घाम सुटणार नाही. आणि ही थंड झाल्यानंतर दुरडीत टाकायची आहे. आता त्याच प्रोसेसनुसार मी पुढच्या भाकरीही करून घेते. अशी आपली भाकरी शेकून झालेली आहे, पहा किती सुंदर झालेली आहे. आता ही भाकरी आपल्याला अशा प्रकारे शेकून झाल्यानंतर पलटी मारायची आहे, जेणेकरून मस्त आपली भाकरी फुगली जाईल. पाहू शकता अशा प्रकारे पलटी घालायची आहे आणि गॅसची फ्लेम फुल करायची आहे. अगदी अलगद आपली भाकरी फुगून जाते. अगदी उलथन्याने एका साईडनं अशा प्रकारे हवा ही करायची आहे आणि मस्त अशी फुगून घ्यायची आहे. पहा कशी टम्म फुगलेली आहे, काटापर्यंत काटापर्यंत फुगलेली आहे एकदम. आणि जर तुम्हाला कडक पाहिजे असेल तर अशाच कंडिशनमध्ये दोन मिनटं ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला मऊ लुसलुसीत भाकरी पाहिजे असेल तर तुम्ही लगेच काढू शकता आणि कडक पाहिजे असेल तर तुम्ही भाकरी आहे त्या कंडिशनमध्ये दोन मिनटं ठेवू शकता. तर पाहू शकता किती सुंदर आपली भाकरी भाजून झालेली आहे. आणि पहा अशा प्रकारे काटापर्यंत व्यवस्थित भाजून झाल्यानंतरच आपल्याला साईडला भाकर काढून घ्यायची आहे. तर चला आता अशाच प्रकारे पुढच्या भाकरी मी पूर्ण करून घेते. अशा प्रकारे मस्त अशा आपल्या भाकरी झालेल्या आहेत. पहा एक, दोन, पहा तीन, चार, पाच आणि सहा. अशा प्रकारे मस्त अशा आपल्या भाकरी झालेल्या आहेत, एकदम फुल फुललेल्या आहेत आणि एकदम टम्म झालेले आहेत. एकदम तुम्ही ही भाकरी मटणासोबत अगदी कोणत्याही सुक्या भाजीसोबत मस्त भन्नाट अशी खाऊ शकताल. भरपूर पहा प्रत्येक भाकरीचा पापुंदरा निघतो, प्रत्येक भाकर ही टम्म फुगलेली आहे. पहा पूर्ण भाकरी आपली टम्म फुगलेली आहे. कोणतीही भाकरी पहा हो का, अशा प्रकारे मस्त अशी आपल्या भाकरीची तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. अगदी तुम्ही सुरुवातीला जरी करत असाल तरीही मस्त अशी भाकरी पोळीसारखी होते. पहा, अशा प्रकारे मस्त पहा पूर्ण फुललेली आहे. आता मी तुम्हाला ओपन करून दाखवत आहे. एकदम मऊ पोळीसारखी भाकरी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली मैत्रिणीनं तर please please like share subscribe करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.